पुंडलिक श्री ज्ञान तुकाराम पंढरीनाथ महाराज माऊली ज्ञान
रामकृष्ण हरी. आम्ही मोहटा गाव, तालुका पाथर्डी, श्री जगदंबा सार्वजनिक ट्रस्ट मोहटे इथून आम्ही गोविंद महाराज केंद्रे यांच्या संस्थांमध्ये आलो आहेत. आम्हाला खूप असा आनंद वाटला की मुंडेताई यांचं भजन ऐकल्यामुळे आम्हाला खूप असा आनंद झाला.
काय सांगाल मंदिराविषयी,
गोविंद बाबाविषयी खूप म्हणजे आम्हाला 10-20 वर्षापासून आम्ही पायी दिंडीत चालतो गोविंद महाराज केंद्रे यांच्या आळंदी ते पंढरपूर.
बाबांच्या विषयी काय सांगू?
बाबाविषयी आम्हाला खूप म्हणजे श्रद्धा आहे.
कसा होता बाबांचा स्वभाव, कसा होता?
बाबाचा स्वभाव एकदम मायाळू होता.
कसं असतं नियोजन दिंडी क्रमांक 43?
एक नंबर दिंडी क्रमांक आळंदीमध्ये सगळ्यात मोठी दिंडी असेल तर गोविंद महाराज केंद्रे यांची असते.
काही अनुभव साक्षात्कार झाला का तुम्हाला प्रवासात?
प्रवासात म्हणजे आम्हाला इथून जर निघलं पंढरपुरापर्यंत तर आम्ही आज जर इथं एक आयटम जर जेवलो तर परत पंढरपुरापर्यंत तो दुसरा परत तो आयटम परत आम्हाला फिरून येत नाही. रोज वेगवेगळा आयटम गोविंद महाराज केंद्रे यांच्या संस्थांमध्ये असतो.
वारीचं नियोजन करत असताना एवढ्या नियोजनात आयोजनात पुढं काही तुम्हाला काय अनुभव आला? नियोजन आयोजन कसं असतं?
एकदम व्यवस्थित असतं बाबाचं नियोजन, म्हणजे एकदम व्यवस्थित, म्हणजे एकदम सुंदर नियोजन असतं बाबांचं.
हो ना.
हो.
बोला पुंडलिक.
कवर्ध्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माझं नाव रामदास जनार्दन दहीफळे. मी मोहटी गावचा रहिवासी आहे. हे सर्व आमची टीम प्रत्येक वर्षी आळंदीच्या वारीला, आषाढीच्या वारीला आम्ही बरोबर असतो. आणि बाबांचा आमच्या गावचा आणि आमचा मोहटादेवी संस्थांचा 2001पासून आमचा बराचसा संबंध आला.
24 वर्ष झाले.
हा, आणि बाबांनी विशेष म्हणजे बाबांचं सर्वात महत्त्वाचं की सगळ्यात अन्नदान हे बाबांचं सर्वात त्यांचं मोठं कार्य आहे. आणि त्यांनी मोहटादेवी देवस्थानलासुद्धा त्यांचं कीर्तन होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की मोहटादेवी संस्थानवरती तुम्ही अन्नदान सुरू करा आणि जर ज्या दिवशी कमी पडेल त्या दिवशी केंद्रे महाराजांना सांगा, असं त्यांनी अगदी छातीठोकपणे सांगितलं. आणि मोहटादेवीवरती सुद्धा तेव्हापासून अन्नदान सुरू झालं. आज तगायत ते अन्नदान चालू आहे.
2001.
आणि बाबांचं दिंडीचं नियोजन, कारण माऊलीच्या सोहळ्यामध्ये एक नंबरची दिंडी म्हणजे 43 नंबरची केंद्रे महाराजांची दिंडी. आणि दिंडीचं खूप मोठं नियोजन आणि खूप त्यांचा पूर्ण महाराष्ट्रातून एकही जिल्हा असा नाही की ह्या जिल्ह्यातला माणूस केंद्रे महाराजांच्या दिंडीमध्ये नाही, असा महाराष्ट्रातला एकही जिल्हा नाही. एवढं मोठं बाबांचं प्रस्थ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सर्व समाजाला जवळ धरून बाबांनी खूप मोठं कार्य महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आणि बाबाचं एक ध्यास होता की ज्ञानेश्वरी मंदिर हे ज्ञानेश्वरी कोरून ज्ञानेश्वरीचं मंदिर कुठं या महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही, पण ते बाबांचा संकल्प होता आणि तो संकल्प पूर्णतेला गेला. ही माऊलींची कृपा आहे, कारण माऊलींचे खूप त्यांनी सेवा केलेली आहे केंद्रे महाराजांनी. म्हणून बाबावरती साक्षात माऊली प्रसन्न होऊन त्यांना ही आज ज्ञानेश्वरी मंदिर या ठिकाणी उभा राहिलेला आहे, असा त्यांचा खूप खूप अनुभव आहे.
धन्यवाद.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
दत्तो अण्णा दहीफळे, मोहटा देवी. सगळे आम्ही गावकरी मंडळी सगळे भजनाचा प्रेम म्हणजे आनंद घेत असतो. 24 वर्षापासून दिंडीत येतो. माझे वडील ट्रस्टी होते मोहटा देवीला, तेव्हापासून बाबाचा कार्यक्रम ठेवायचा तिकडं कीर्तन, तेव्हापासून आमचे त्यांचे प्रेम संबंध झाले आणि एकदम अन्नदान एकदम व्यवस्थित बाबाचं एकदम आम्हाला म्हणजे घरचं ध्यान होत नाही, इकडं आठवण होत नाही इतकं म्हणजे बाबाचं. आणि बाबाचा स्वभाव असा, आम्ही बाबाचं दर्शन घेताना म्हणजे लोक विचारायचे बाबा कोणते आहेत, इतकं साधं राहणं, इतकं म्हणजे त्यांची म्हणजे सोय.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल.
मी अविनाश फुंदे, मोहटादेवीचा रहिवासी आहे, उपसरपंच मोठे.
सरपंच.
परमपूज्य वैकुंठवासी गोविंद महाराज केंद्रे यांच्या या संस्थांमध्ये येऊन आम्हाला खूप मायेची ऊब लागते. इथं प्रेमाचं वलय आहे, जेणेकरून त्या वलयामुळं आम्ही प्रत्येक वर्षी आवर्जून इकडं येतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आळंदीमध्ये पूर्ण आळंदी संस्थांमध्ये आपल्या गोविंद महाराज केंद्रे यांचं संस्थान खूप मोठं आहे, नावारूपाला आलेलं आहे. त्यांनी हा उभा केलेला ज्ञानेश्वरी मंदिराचा हा प्रकल्प वाखणण्याजोगा आहे. याचा कारभार चालवणं इतकं सोपं नाही, पण तितक्याच सक्षमतेने आपले उत्तराधिकारी विष्णू महाराज केंद्रे हे चालवतात. त्यांचं कौतुक करावं असं आम्हाला वाटतं. <clears throat> या ठिकाणी कीर्तनकार, या महाराष्ट्रातले सर्व नामांकित कीर्तनकार, गायक, वादक सर्व विनामूल्य सेवा देतात, आवर्जून भेट देतात.
त्यांनासुद्धा प्रत्येक व्यक्तीला इथे येऊन भेट द्यावी, आपली सेवा द्यावी अशी भावना तयार होती. त्यामुळं या संस्थांच्या प्रत्येक भविष्यात प्रत्येक प्रकल्पासाठी आम्ही त्यांना हातभार लावत राहू अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हरी. ओके, रामकृष्ण.
मी पांडुरंग फुंदे, मोहटादेवीतला रहिवासी असून आज आम्ही मोहट्यावरून आमचे गावचे सर्व ग्रामस्थ आम्ही आज ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये आलो. इथं आज हरिभक्तपरायण गोदावरीताई मुंडे यांचं भजन ऐकायला मिळालं. ते भजन ऐकून बी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आनंद झाला व इथं तसेच महाराजांचं दर्शनाचा योग आला. इथं समाधीचं दर्शन झालं आणि महाराजांशी थोडासा संवाद झाल्यानंतर आम्हाला अतिशय चांगलं वाटलं आणि त्यांनी आमचा आदर सत्कार केला.
आदर सत्कार केला.
आणि तसेच सांगायचं तात्पर्य, आम्ही पाठीमागे एक वेळेस महाराजांसोबत आम्ही रामेश्वर आणि कन्याकुमारी, बालाजी या ठिकाणी महाराजांसोबत आम्ही यात्रेकरता गेलो. तर तिथं पण चांगल्या प्रकारे आम्हाला व्यवस्थित अगदी सेवा झाली आणि व्यवस्थित देवदर्शन वगैरे त्यांच्या पद्धतीने घडून आलं. एवढंच बोलून मला महाराजाबद्दल थोडंसं सांगायचं ते सांगितलं. जय हरी.
काम कर्मयोगी गुरुवर्य हरिभक्त परायण गोविंद महाराज केंद्रे बाबा की जय. धन्यवाद.